एकनाथ शिंदेंचा पायगुण, बुलढाण्यात पाच महिन्यात एकोणऐंशी शेतकऱ्यांनी जीवन संपवलं: रविकांत तुपकर. मुख्यमंत्री सत्तेत आल्यावर म्हणाले होते की आता राज्यात एकही शेतकरी आत्महत्या होणार नाही. मात्र मुख्यमंत्र्यांच्या पायगुणामुळे राज्यात शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत, असे शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणाले. ते बुलढाणा येथे बोलत होते. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर शेतकरी आत्महत्येवरून निशाणा साधला. विदर्भात अजूनही शेतकरी आत्महत्या थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. बुलढाणा जिल्ह्यात एक जानेवारी ते सत्तावीस मे दोन हजार चोवीस या पाच महिन्याच्या काळात एकोणऐंशी शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये मार्च महिन्यात सर्वाधिक चोवीस शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. विविध कारणामुळे आत्महत्या केलेल्या एकोणऐंशी शेतकऱ्यांपैकी चार शेतकऱ्यांच्या आत्महत्या पात्र ठरलेल्या असून अपात्र दोन तर त्र्याहत्तर शेतकरी आत्महत्यांची प्रकरणे शासन दरबारी चौकशीसाठी प्रलंबित आहेत. या आकडेवारीबद्दल शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री आणि सरकारवर खोचक टीका केली आहे.
नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा ते म्हणले महाराष्ट्रात एकही आत्महत्या होणार नाही. एकट्या बुलढाणा जिल्ह्यात पाच महिन्यात ऐंशी आत्महत्या आहेत. याला कोण जबाबदार आहे? किती शेतकऱ्यांचे बळी गेल्यावर, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यावर या सरकारला जाग येणार आहे? यांना आमच्या रक्ताचा नैवेद्य लागतो का सरकारला? म्हणजे शेतकऱ्याचं मरण हे मरण नाहीये का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊ नये म्हणून सोयाबीन कापसाला भाव, वेळेवर पीक कर्ज दिलं पाहिजे, सिंचनाच्या सोयी दिल्या पाहिजे, पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे, नवं तंत्रज्ञान दिलं पाहिजे आणि मार्केट उपलब्ध करून दिलं पाहिजे. पीक विमा कंपनी अजूनही पैसे द्यायला तयार नाही. काय करतं सरकार? या सगळ्या विमा कंपन्यांबरोबर सरकारचं साटलोट आहे. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, फक्त मोठी मोठी भाषणं करायची, निवडणुकांमध्ये भरमसाठ पैसा वाटायचा आणि निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करायचा, असा यांचा उद्योग आहे. सरसकटपणे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडल्याची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. नाही, असं आहे की सरकारचं पेरणीचं नियोजन शून्य आहे. काही नियोजन सरकारनं केलेलं नाही. एका बाजूला खत आणायला जर शेतकरी कृषी केंद्रात गेला तर दुसऱ्या कंपनीचं खत त्याच्या मस्तकी मारलं जातं लिंकिंगच्या नावाखाली. याला कोण जबाबदार आहे? बियाणांमध्ये मोठ्या प्रमाणात काळा बाजार होतो आहे. जे बियाणं शेतकऱ्याला पाहिजे त्याचा कृत्रिम तुटवडा तयार केला जातो आहे आणि शेतकऱ्यांना दुपटीच्या भावानं बियाणं विकल्या जाते. खतांची किंमत सुद्धा वाढवून दिल्या जाते. मग सरकार काय करत आहे? क्वालिटी कंट्रोल नावाचा विभाग काय करतो आहे? मुळामध्ये हे क्वालिटी कंट्रोलचा विभाग असेल, कृषी विभाग असेल, हा सगळा वरच्या मंडळीला हप्ते पुरवतात. हे हे यांचे यांचे पैसे घेऊन टाकतात आणि तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, शेतकरी मेला तरी चालेल पण यांना पैसे कमावता आले पाहिजे सत्ताधाऱ्यांना, अशी यांची भावना आहे. कुणाच्या लग्नाला गेले का फिरायला गेले माहीत नाही, पण अशा पद्धतीनं नैसर्गिक आपत्ती झालेली असताना जबाबदार लोकप्रतिनिधींनी जनतेला वाऱ्यावर सोडून परदेशामध्ये जाणं हे खूप दुर्दैवी आहे, कारण आज शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलेला आहे. इथे यांनी सोयाबीनला भाव दिला नाही, कापसाला भाव दिला नाही आणि दुसऱ्या बाजूने अशा नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झालेली आहे, जनावरांची हानी झालेली आहे, टिनपत्र उडून गेले, घरं उडून गेले, गोठे उडून गेले. आणि या सगळ्या काळामध्ये लोकप्रतिनिधींनी जनतेला आधार देण्याची गरज आहे. पण आता काय त्यांच्या निवडणुका झाल्या त्यामुळे ते आता मस्तीत आहेत सध्या स्वतःच्या, म्हणजे निवडणुकांपर्यंतच फक्त लोकांचे लाड करायचे, निवडणूक झाली की जनतेला वाऱ्यावर सोडायचं, असं सध्या चित्र महाराष्ट्रामध्ये दिसतं आहे. मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री आज बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत, त्यांनी झालेल्या नुकसानीची सौ सगळ्या बाजूने पाहणी केली पाहिजे, सगळी परिस्थिती समजून घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई या दोन तीन दिवसामध्ये दिली पाहिजे. नाही तर आत्महत्या झाल्यावर एक लाखाचा चेक देण्यापेक्षा आत्महत्याच होणार नाही याच्यासाठी मदत केली तर जास्त चांगलं होईल असं मला वाटतं. परंतु सत्ताधाऱ्यांनी जनतेला वाऱ्यावर सोडल्याची भावना सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे रोम हा देश जळत असताना रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता, तसा महाराष्ट्र आज गारपिटीच्या अवकाळीच्या तडाख्यात आहे. दुष्काळाच्या तडाख्यात असताना राजा मात्र बिगुल वाजवत बसलाय, अशी सध्या महाराष्ट्राची अवस्था आहे.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.